नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 30 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कंधार आवक आली आहे 20 क्विंटल, किमान दर 11,500 रुपये, कमाल दर 13,700 रुपये, सर्वसाधारण दर 12,700 रुपये जात आहे. नंबर 1 हळद. पुढील बाजार समिती वसमत आवक आली आहे 2162 क्विंटल, किमान दर 11,900 रुपये, कमाल दर 14,100 रुपये, सर्वसाधारण दर 13,000 रुपये जात आहे. लोकल हळद. तसेच पुढील बाजार समिती सेनगाव आवक आली आहे 200 क्विंटल, किमान दर 12,000 रुपये, कमाल दर 13,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,500 रुपये जात आहे. लोकल हळद. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 2050 क्विंटल, किमान दर 11,000 रुपये, कमाल दर 13,300 रुपये, सर्वसाधारण दर 12,150 रुपये.